पैंजणाच घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाच घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी तुळजापूरला जाण्याची, हौस मला मोठी तुळजापूरला जाण्याची. तुळजापूरच्या देवीला हळद कुंकू वाहण्याची, तुळजापूरच्या देवीला हळद कुंकू वाहण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी येरमळ्याला जाण्याची, हौस मला मोठी येरमळ्याला जाण्याची. येरमळ्याच्या येडाईला लिंबू नारळ वाहण्याची, येरमळ्याच्या येडाईला लिंबू नारळ वाहण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची, हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची. कोल्हापूरच्या लक्ष्मीला चोळी पातळ वाहण्याची, कोल्हापूरच्या लक्ष्मीला चोळी पातळ वाहण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. हौस मला मोठी माहूरगडला जाण्याची, हौस मला मोठी माहूरगडला जाण्याची. माहूरगडच्या रेणुकेला नतनी वाह्याची, माहूरगडच्या रेणुकेला नतनी वाहण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव कसं गाजलं. धन्यवाद.